मराठवाडा सामाजिक फाऊंडेशन वेबसाईट उद्घाटन सोहळा नाशिक येथे संपन्न. मराठवाडा सामाजिक फाऊंडेशन मागील काही वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये कार्यरत असून आधुनिक युग ज्या गतीनं चालत असते त्या गतीनं चालणं गरजेचे असते हे लक्षात घेऊन मराठवाडा सामाजिक फाउंडेशनने स्वतःची वेबसाईट मराठवाड्यातील बांधवांच्या अडीअडचणी, समस्या, नोकरभरती, उद्योग व्यवसायाला चालना मिळण्यासाठी सदस्य नो विवि नोंदणी, विविध प्रकारच्या माहितीसाठी वेबसाईट उपलब्ध करून दिली आहे. वेबसाईटचे उद्घाटन माननीय श्री रमेश गाडगे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस त्यांनी या वेबसाईटवरती आपल्या व्यवसायाची नोंदणी करावी, जेणेकरून आपल्या लोकांना काम मिळेल आणि जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करावी असे प्रतिपादन त्यांनी उपस्थित असलेल्या बांधवांना केलं आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक ज्यांनी ही वेबसाईट बनवली श्री संतोष मुंडे यांनी वेबसाईटबद्दल उपस्थितांना माहिती दिली. ज्या काही तांत्रिक अडीअडचणी येतील त्यावर मार्ग काढून आपण नक्कीच त्या सुधारणा करू असं एकमत व्यक्त केलं आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती Shri Ram Dahiphale, Additional Director Fire and Safety, Maharashtra राज्य लाभले होते. तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब टरफले यांनी प्रास्ताविक मांडणी केली. या साईटमुळे महाराष्ट्रातच काय तर भारतात राहत असलेल्या कुठल्याही बांधवांना कुठूनही आपल्या व्यवसायाबाबतीत आपल्या अडीअडचणींबाबत सदस्य नोंदणी करता येईल. येणाऱ्या काळात या साईटच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त आपल्या बांधवांच्या, विद्यार्थ्यांच्या, कामगारांच्या, वंचित घटकांच्या समस्येवर मात करता येईल असे मनोगत व्यक्त केले. आणि यावेळेस उपस्थित मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे पदाधिकारी B S Bukhare, Rajendra Tanpure, D S Katare, Chintaman Munde, Ajay Anghav, Munjabhau Shelke, Kishor Shirsat, Pandharinath Korde, Milindji Sawant, Bapurao Tarphale, Rameshwar Khanpate, Milind Padewar, Bhagwan Karad, Santosh Kharat, Deepak Pradeep Salve, Vilas Panjane, Ranganath Kuchekar, Vilas Panjge, Sunil Kale, Somnath Nemane, Ankush Pite, Satish Gaware, Omkar Bhalerao, Namdevrao Navghare, Ankush Korde, Ravindra Suravase, Tukaram Bobde उपस्थित मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे पदाधिकारी, बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तर मूळ उद्देश आपल्या या वेबसाईट बनवण्याचा की आपल्या मराठवाड्यातून आठ जिल्ह्यातून जे आपले बांधव विद्यार्थी असतील, कामगार असतील, महिला असतील, करी जे तर ते सर्व मराठवाड्यातून स्थायिक झालेत. नाशिक, पुणे, मुंबई, नागपूर अशा महानगरामध्ये स्थायिक झालेत. तर बाहेर आल्याच्या नंतर त्यांच्या हाताला काम मिळण्यापासून तर त्यांच्या राहण्यापर्यंत प्रॉब्लेम येतात आणि त्यांना हाताला काम मिळत नाही किंवा कुठे एखाद्या ठिकाणी शाळेत ॲडमिशन घ्यायचं तर विद्यार्थ्याचं ॲडमिशन होत नाही. अशा काही छोटे मोठे प्रश्न असतात किंवा हॉस्पिटलला काही प्रॉब्लेम असतात, पोलीस स्टेशनचे प्रॉब्लेम असतात किंवा महानगरपालिकेत काही कामं असतात, ते कलेक्टर ऑफिसला काही काम असतात किंवा आर टी ओ ऑफिसला का, अशा काही छोट्या मोठ्या आपल्या दैनंदिन अडचणी असतात. तर ह्या अडचणी आपण मात करण्यासाठी आणि आपण या मराठवाडा फाउंडेशनचा उगम जो खरा झाला या कोरोनाच्या काळामध्ये झाला की आपल्या लोकांवरतीच काय पूर्ण अख्ख्या जगावरती संकट आलं होतं, परंतु त्यातून आपल्याला एक शिकायला मिळालं की आपण आपल्या माणसासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यातून या फाउंडेशनची स्थापना झाली. आणि आज आप घडीला पाहतोय आपण की हे जग आज आधुनिक युगानं इंटरनेटचं जग आहे.
प्रभाग एन एललाच ऑप्शन असेल
आज जर आपल्याला सदस्य नोंदणी जर करायची तर जर आपण मागच्या काळानुसार जर गेलो तर फॉर्म भरणं, मॅन्युअली त्याची माहिती घेणं हे आता शक्य नाही आणि ती करण्याची गरज नाही.
एन एल टाकत असेल.
सोशल मीडियाच्या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून आता आपण ती इथं वेबसाईटवरती उपलब्ध करून दिली.
पाड गाव
आपण त्याच्यामध्ये एक पूर्ण त्याचं सदस्य नोंदणीचा एक फॉर्म बनवला आहे की त्याच्यामध्ये त्याचं नाव राहील, मोबाईल नंबर राहील, व्हॉट्सअप नंबर राहील, त्यांचा व्यवसाय कुठला आहे ते राहील, त्यांचा परमनंट पत्ता, त्यांचा इथला पत्ता, तालुका, जिल्हा, मूळ गाव आणि त्यांचा व्यवसाय. आपण व्यवसाय हा का टाकलाय की समजा उदाहरणार्थ आपल्याला एखादा पेंटर पाहिजे असेल की माझ्या घराचं पेंटिंगचं काम करून घ्यायचं आहे, तर त्यांनी त्या वेबसाईटवरती जायचं.
जॉब
तिथं जे आपण जॉब आणि बिझनेस एक ऑप्शन टाकलेला आहे, जे सर्च केलं आपण पेंटर, मला पेंटर पाहिजे, तर जेवढे आपले पेंटर आहेत ते पेंटर ज्यांनी आपण नोंदणी केली की माझा पेंटर व्यवसाय, तिथं पेंटर तुम्हाला भेटून जातील.
एकच मिनिट सर, टाकून घ्या ना. हा नाही ना टाकणार. हे जॉब किंवा नोकरी काय करतात ते टाकायचं.
कोणी म्हणा मला वेल्डर पाहिजे, कोणी मिस्त्री पाहिजे, कोणी बिल्डिंग मटेरियल सप्लाय असेल, कोणी हॉटेल व्यावसायिक असतील, कोणी म्हणजे इतर सर्व व्यवसाय.
ऑटो
फक्त प्रत्येकाला मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा व्यवसाय इथं टाकायला विसरू नका, कारण त्या व्यवसायाच्या माध्यमातूनच आपल्या लोकांपर्यंत आपण पोहोचू आणि जेणेकरून आपल्या लोकांना हाताला काम मिळेल. हा आपला खरा वेबसाईटचा मुख्य उद्देश आहे की जेणेकरून आपल्याला इकडं तिकडं कोणाला तरी फोन करायचा, बाबा मला घराचं काम करायचं आहे किंवा माझ्या गाडीचं काम करायचं आहे, एखादं कोणाचं टू व्हीलरचं गॅरेज असेल, फोर व्हीलरचं गॅरेज असेल, कुठला व्यवसाय असू द्या, तो व्यवसाय तिथं मेन्शन करा. आणि आपल्या विद्यार्थ्यांना काही समजा नोकरी ची आवश्यकता असेल, ज्या काही या महाराष्ट्रामध्येच काय भारतामध्ये पण कुठं नोकरी जागा निघाल्या तर ते आपण वेबसाईटवरती टाकणार आहेत. आपल्या वेबसाईटवरती जरी गेलं, त्यांनी सर्च केलं जॉब्स, तर ज्याला जिथं जिथं आपल्या जागा निघाल्या तर त्याला आपल्या साईटवरतीच त्या जागा पाहायला मिळतील.
टाकलं.
तर आपला मूळ उद्देश हा आहे की लोकांचं आपल्या ज्या अडचणी येतात ते आपल्या या वेबसाईटच्या माध्यमातून दूर झाल्या पाहिजे आणि आपण कनेक्ट झालो पाहिजे.
प्रभाग क्रमांक काय सर?
उदाहरणार्थ आपल्याला एखादा कार्यक्रम घ्यायचा असेल तर प्रत्येकाला फोन करणं, आता इथून पुढं भविष्यात आपण याच्यामध्ये असंही करू की एक एक मॅसेज टाकला तर तो मुंडे साहेब बरोबर ना, ते करता येईल ना आपल्याला एक मॅसेज
का प्रयत्न आम्ही असं करतोय, झालं तुमचं.
प्रयत्न असा करतोय, तुम्ही जस्ट डायल पाहिलं असेल ना, तर जस्ट डायल सारखं मराठवाड्याचं एक असं व्यासपीठ व्हावं की ज्याच्यावरती आपल्या मराठवाड्यातली लोक आपुलकीने जाऊन कनेक्ट व्हावेत, लगेच कनेक्ट व्हावेत. इथं कसं आहे, इथे स्पर्धा लागली आहे की वेगवेगळ्या लोकांना ज्या लीड पास करायच्या आहे ते स्पर्धा लागली आहे. आपला असा विचार होता की आपले बरेचसे लोक इकडे आलेले आहेत, बरेचसे छोटे मोठे कामं करत आहेत, प्लंबर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, कन्स्ट्रक्शन आहे किंवा वरच्या वरिष्ठ पदावरती बरेचसे कामं करतायत, वेगवेगळे कामं करतायत. तर हे एकमेकांशी कदाचित कनेक्टमध्ये राहावे आणि एकमेकांना आपुलकीने काही काम असेल किंवा काही असेल तर सांगावं आणि पटकन ते करून घ्यावं. आपले लोक इकडं असल्यामुळे लोकांना एक धीर मिळतो आणि एक जी एक म्हणतो विश्वासाची जी गोष्ट आहे तर पटकन विश्वास पटून जातो. आपल्या भागातला माणूस म्हटला लगेच पटतो. तर अशा प्रकारची एक सुविधा या वेबसाईटमध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत इन फ्युचरमध्ये. पण आता हळूहळू आम्ही प्रयत्न काय केला, जस्ट एक किती लोक रजिस्टर होतात, काय त्याच्यामध्ये काम करता येईल आपल्याला, अजून काय काय करता येईल याचं एक अनालिसिस करण्यासाठी सध्या वेबसाईट सुरू केली आहे. भविष्यात हा एक सामाजिक फाउंडेशनचा आपला हेतू आहे की एकमेकांच्या दर दररोजच्या दैनंदिन गरजांसाठी सुद्धा आपण एकमेकांना कनेक्ट राहिलो पाहिजे. जसं की दुधासाठी तुमचं काही काम, इलेक्ट्रिशियनचं काम असेल, काही कन्स्ट्रक्शनचं काम असेल, काही प्लंबरचं काम असेल, तुमचं अजून काही काम असेल, तर ह्या कामांच्या वतीने सुद्धा आपण एकमेकांशी टचमध्ये आलो पाहिजे आणि एकमेकांना आपला आधार बनलो पाहिजे. याचा एक उद्देश आपण ठेवला आहे, पण तो उद्देश कशा पद्धतीने सार्थ करता येईल यासाठीच एक आज ही छोटेखानी सुरुवात केली आहे. पण ही हळूहळू तुमच्यासारखे सगळ्यांचे सजेशन्स घेत घेत आपण ही मोठ्या लेवलला घेऊन जाणार आहे. आणि जमलंच तर ही फक्त नाशिक पुरती मर्यादित न राहता पूर्ण महाराष्ट्रभर पण जाऊ शकते. महाराष्ट्रामध्ये जसं आता मराठवाड्याच्या बाहेर आलेले लोक सगळे तिथपर्यंत जाऊ शकते. त्याच्यामुळे असं वाटतंय की आत्ताची सुरुवात आहे, ही छोटी सुरुवात आहे, पण उद्या चालून ही मोठी सुरुवात होईल आणि याच प्लॅटफॉर्मचा वापर दैनंदिन गरजांसाठी पण करतील आणि सामाजिक फाउंडेशनच्या उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी पण करतील असा विचार केलेला आहे. पण हे सत्यात उतरवण्यासाठी आपण सगळे एकमेकांशी जर कनेक्टमध्ये राहिलो तर कदाचित आज आपण शंभर जण आहेत, उद्या हे हजार होतील, उद्या पाच हजार होतील, पंधरा हजार होतील, असे वाढत जातील. पण हळूहळू हे चक्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे आणि हे वाढलं तर एकमेकांना त्या त्या भागातले लोक मदत करू शकतात. आणि याच्या माध्यमातून जसं तुम्ही जस्ट डायल वगैरे पाहतात तशा प्रकारचा एक आपल्या लोकांचा एक आपुलकीचा प्लॅटफॉर्म तयार करण्याचा विचार केलेला आहे. तर त्या अनुषंगाने पावलं पण टाकतोय आपण, पण त्याच्यासाठी एक पहिली पायरी ही केलेली आहे. ही दुसरी पायरी जी आहे ती हळूहळू तुम्ही ज्यांनी बिझनेस रजिस्टर केला आहे, ज्यांनी जॉबसाठी रजिस्टर केलं आहे, तर ह्या लोकांना त्या पर्टिक्युलर संदर्भातलं पण भविष्यात फायदा व्हावा. जसं की आता ज्यांचे बिझनेस आहेत त्यांच्याकडे जर आपल्याच लोकांना नोकरीसाठी जर घेता आलं तर या प्लॅटफॉर्मवरती त्यांची नोकरीची ॲड पण टाकू शकतात की ते इमिडिएटली त्यांना टाकता येईल. प्लस ज्यांचा बिझनेस आहे त्यांनी त्यांचा बिझनेस पण याच्यावर रजिस्टर करू शकतात भविष्यात. आता फक्त एक जनरल ट्रायल आहे. ही ट्रायल झाली की नंतर पुढच्या स्टेपला बिझनेस असेल, जनरल असेल किंवा.
जण भेटतोच आहे, ते सगळ्यांच्या भेटीगाठी होतातच आहे. सगळ्यांना असं वाटतं की ठीक आहे, काही नाही काहीतरी फायदा होईल. फायदा तर होणारच आहे, फायदा होण्यासाठीच ह्या सगळ्या गोष्टी चालल्या. पण जोपर्यंत तुम्ही सगळ्यापर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत ह्या गोष्टीचा काही खास उपयोग होणार नाही. मग आपण जेवढे इथे आहोत, आपण सगळ्यांनी जर ठरवलं, आता मी सुद्धा माझ्याकडे जेवढे येतात मी सगळ्यांना यांचा नंबर देतो. माझ्याकडे असा एकही दिवस जात नाही की मराठवाड्यातला माणूस आलेला नाही. पण नाशिकमध्ये जो राहणारा असतो मी सगळ्यांना देतो, पण मला माहीत नाही किती लोक यांना परत कॉन्टॅक्ट करतात. पण मग आपण प्रयत्न जर केला की सगळ्यांनी मिळून जास्तीत जास्त लोकांना इथे एका छताखाली आणायचं आणि ॲटलिस्ट डाटा तयार झाला तर मग काही ॲक्टिव्हिटी पुढे सुरू करता येतात. आणि माझाच काहीतरी फायदा झाला पाहिजे हा काही अर्थ नाही, सगळ्यांचा काहीतरी फायदा झाला या विचाराने जर गेलो तर नक्कीच सगळ्या इंडिव्हिज्युअल फायदा होतो. पण माझा एकट्याचा फायदा म्हटलं की मग सगळ्यांचंच नुकसान होतं. तर इथे जर आपण ह्या अँगलने गेलो की आपण सगळ्यांचा बेनिफिट होऊ द्या, नक्की सगळ्यांचा इंडिव्हिज्युअल फायदा होणारच. आणि फायदा काही असं मोठं काही मला काही करायचं नाही, फक्त एकमेकाच्या संपर्कात राहायचं. आणि जेव्हा तुमचा इथे डाटा असेल ऑटोमॅटिकली तुम्ही एकमेकाच्या संपर्कामध्ये राहणारच आहे. तर आपण सगळ्यांनी जेवढे पर पर्सन जर आपण ठरवलं की दर माणूस मी हंड्रेड हंड्रेड मिनिमम आणतो तर सहजच दोन तीन हजार होऊन जाते. मग त्यांना आपण ॲडिशनल सांगितलं तुम्ही करा. मी ऐकतो असे की अप्रॉक्सिमेटली टू लॅक्स लोक आहेत आपल्या इंडिया म्हणजे महा मराठवाड्यातले इथे. जाऊ द्या दोन लाख सोडून द्या, दोन लाखाचे दहा पर्सेंट जरी आले वीस हजार तरी सुरुवात खूप मोठी होईल. तर आपण जर तो टार्गेट ठेवला की आहे त्याच्या टेन पर्सेंट लोकांपर्यंत जरी पोहोचलो आपण तरी खूप मोठं काम होईल. आणि पॉझिटिव्हली इच्छेने आलेले लोक ते महत्त्वाचे आहेत. आपण जोर जबरदस्ती आणून जर कोणाला याच्यात ॲड केलं तरी मग त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आपल्याला काही मिळणार नाही. तर दर माणसाने आपलं आपलं कॉन्ट्रीब्युशन दिलं तर नक्कीच सगळ्यांचा एकमेकाचा फायदा होतो. माझी अशी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की आपल्या आपल्या लेवलवर जमेल तेवढं सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करा.